मित्रांनो नमस्कार, सर्वांचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. व्हिडिओ पूर्ण बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे.
हे दुसरे गाव ते संपलं आता, नुसतं पावडर चालू आहे 2 दिवसापासून, कालपासून.
बरं, कुठली पावडर आहे?
ते आपण बाहेर डबे आहे ना, हे दाखवतो तुम्हाला. ते हे सांगतो. ते मी पाहिलं ते झाडून दिलं.
करता करता त्या वाढल्या, मग 200-300 झाले.
किती केले होते अगोदर कोंबड्या?
आधी एकच कोंबडा आणि एकच कोंबडी आणली आम्ही सुरुवातीला.
बरं
तेवढ्यापासून आम्ही 300 केल्या मग.
बरं, 300 केल्या.
मग नंतर या टाकल्या त्याच्यात.
मग बाकीचे ह्या टाकल्या आपल्या गावरान आणि क्रॉस कावेरी.
हा, मग ते पोराचं म्हणणं आलं आपल्याला जास्त करायचे आता.
बरोबर.
मग हे वावर त्यांच्यासाठीच केलं.
हे किती क्षेत्र दिलं असेल यांना?
हे 1.5 एकर आहे ना.
1000 पक्ष्यांना 1.5 एकरचं कंपाऊंड केलं आहे. कोंबड्यांचा लाईव्ह सौदा आहे आता, बघून घ्या.
ह्यो दिसतो का ह्यो? ह्यो 1100 रुपयात नेला काल. हे उभा आहे का?
ब्लॅक का?
हा नाही, ते पलीकडून इकडे तोंड करून नाही उभा.
ते पांढरा लाल.
हा औरंगाबादवाले येते, ते घेऊन जाते. 1100 रुपयात नेलेला आहे. ते भावावर तुम्हाला भेटल. तो कधी भेटला बाहेरचा 600 रुपयात घेऊन जा.
तो लाल, तो समोरचा.
कोणचा लाल? त्यो का? ते उभा आहे त्यो का?
हा तो ते चालला तिकडे, तो
कोणकडे चालला?
हा तो गावरानमध्ये.
अलीकडे चालला पाहिजे.
हा ते गावरानमधला का?
हा गावरान मध्ये कराच नाही लागत ना आपल्याला.
खरंच नाही तर मग त्यो ह्यो अलीकडचा उभा आहे का आपल्याकडे तोंड करून? एकच आहे ते. कोणत्या घरी?
हा ना एकच ते. काय द्यायचं काका फायनल?
फायनल सांगितलं ते काय
तो पकडता घे, येऊ राहिली इकडे
येऊन हे सारखा एकाच नमुन्याची आहे ती.
बघू ना.
ते हाती लागायला नाही पाहिजे. आवडायची याच्यात पहा वजन तुम्हाला. मग तुम्हाला माल चांगला होता, पैसे बी नाही.
पकडावरती पकडावरती पण करायचे ते रे मी दादा.
मग जे आहे ते आहे सांग. मग ते तुम्हाला कमी काय आल्या आल्या सांगितलं बे.
मग पकडा ना तो वजन पाहून थोडं.
तुम्हाला दुकानच्या यांनी नाही सांगितलं, भावाच्या यांनी नाही सांगितलं, तुम्ही जवळ याच्या परत वजन जास्त येईल त्याचं.
आम्ही काय दुकानावर नाही चाललेलं बाबा. त्या चालला आम्ही काय घरी.
कोणतं जे? नाही ते नाही, ते नाही भेटत, ते नाही.
हा हा हे 650 लावून टाका, ऍडम नका करू.
नाही नाही 650 600 मी कसं 800ला देत नाही ते.
नाही नाही 650 लावून टाका.
नाही नाही चल जाऊ दे. ते 800 800 द्या ना, हे घेऊन जा. हे तुम्हाला 600 रुपयाला आहे.
घ्यायचं देऊ हा
हे 600 घेऊन हा दे त्याला सोडून आतमध्ये.
याच्यात काय ना वजन तर कळेल ना तुला.
वजन मी सांगणार ना तुला, 1 किलो थोडं छटाक आत पाव कमी आहे, जादा नाही येणार. किलोचं हाईच धरून चालते. ह्यो क्रॉस मध्ये येईन, तो गावरान प्युअर.
हे केवढं लावता?
कोणता 600 सांगितलं तुला?
600. तुम्ही आता काही सांगतील ना, आता ते 600 द्यावं का आम्ही?
ए, जाऊ तुम्हाला कोंबडीच नाही दी सोडून दे.
हे 500 रुपयात लावून द्या ना.
नाही नाही त्याच्या कमी नाही होत तुला.
ह्यो ह्यो 500 लावा ना.
घासाघासी करूच नको तू. त्यांच्या पाहून मी तुला आल्याला सांगितलं फिक्स किंमत, त्याच्यात घासाघासी नाही होणार.
उगाच काय ते काय बाजार थोडी, तुला बाजार थोडी त्यांच्याकडे पाहूनच सांगितलं.
जा, 550 रुपये घेऊन टाका. 550 रुपये घ्या, 50 रुपये कमी करा.
त्याच्या कमी भेटणार नाही, मी सांगितलं त्याच्या कमी भेटणार नाही ना. आता मग राहू दे तू कोंबडीच नको नेऊ, जाऊ दे. त्या येईन ना फिरून फिरून ते माग आला ते दूध नाही किती ते पलीकडून हॉटेलवाला यांचाच. त्याला मी आल्याला सांगितलं, म्हणलं 800 रुपयाला कोंबडा आहे. ते नाही म्हणे 800 जास्त होते, मला कोंबडी द्या म्हणे. कोंबडा म्हणलं कोंबडी कधी घेतली तू? तर 450 रुपयाला कोंबडी आहे. तर ते जोडा ते म्हणे नाही नाही म्हणे जादा होते म्हणे. गेला मग फिरून फिरून आला ना आम्हाला यायला लागत त्याला
घेऊन जा, तुम्हाला देवाला न्यायचं आहे ना, काय त्याच्यामध्ये 5-50 रुपयाचा विषय नाही आहे.
बियाला सोडून त्याला लागत.
आणि खायला जर नाही खायचं जे शेवटी देवाला काय खायचं आहे का तो आपल्यालाच.
अरे तुम्हाला का तुम्हाला बाजारच्या हिशोबाने सांगितलं, त्याच्याकडे पाहूनच त्याला फिक्स गेम सांगितले ना. आता मग घासाघासी नाही केली आम्ही, काही नाही केली.
आले का 600 रुपये?
नाही 700.
700 आहे ना? हां ठीक आहे, मस्त आस्वाद घ्या.
ते गावरान आहे प्युअर.
ओरिजिनल मालचा ओरिजिनलच पैसा लागतो.
हा
चालत मग ऐकाय चिंदू बिंदू माझाला
चला शिल्लक भेटलं ना, घेऊन जाय ना दोरी.
दोरी घ्या, हे काय इथे बाजूला दोरी.
ते नको, ते पाच ते हा पाच.
नाही याचं फाडून घे, याचं फाडून घे ना. तू तळे असते ना आतमध्ये.
हे जाऊ द्या आता, हे काय बोलायचं.
नाही नाही जे येते ना सिटीतले तुम्हाला काय सांगा, तिथून फोनवरच सौदा होतो, ऑनलाईन सौदा होतो त्यांना.
मामा सिटीतलं आलं, खेडेगावाचे आलं का आपण आपल्याला जर समजून नाही घेतलं तर मग कसं होईल मला एक सांग.
त्या हिशोबाने सांगितलं. अरे
करता करता ते वाढल्या, मग 200-300 झालं.
किती केले होते अगोदर कोंबड्या?
आधी एकच कोंबडा आणि एकच कोंबडी आणली आम्ही सुरुवातीला, तेवढ्यापासून आम्ही 300 केल्या.
बर
मग मग नंतर या टाकल्या त्याच्यात.
बर, 300 केल्या. मग बाकीचे ह्या टाकल्या आपल्या गावरान आणि क्रॉस कावेरी.
हा, मग ते पोराचं म्हणणं आलं आपल्याला जास्त करायचे आता, मग हे वावर त्यांच्यासाठीच केलं.
बरोबर. हे किती क्षेत्र दिलं असेल यांना?
हे 1.5 एकर आहे ना.
1000 पक्ष्यांना 1.5 एकरचं कंपाऊंड केलंय.
हा
1.5 एकरामध्ये झाडं वगैरेची लागवड केली. आता हे थोडंसं काही दिवसांनी झाडं वाढल्यानंतर मस्त सावली होईल, उन्हाळ्यात पण इथेच खाली बसतील व्यवस्थित.
हा, सावली. हे असे झाड होते, पण मग शेतात माल लावायचं याच्यात हे लक्ष केलं नाही त्याच्यावर. हे पुन्हा लागवड केली मग आम्ही आता.
हे जरी माप आहे ना, छोटं माप येतं 200 500 300 mlचं है ना, त्यावरून आपलं हां तर बऱ्यापैकी चारी भांड्यामध्ये औषध जाईल आणि सगळ्या पक्षापर्यंत पोहोचायला मदत होईल ना.
आपण आता 500-500 टाकले याच्यात.
पण हे आता 2-3 दिवसामध्ये तुम्ही भांड्याची व्यवस्था करा. हे काय पाण्याची व्यवस्था पण आपल्याला चालणार नाही, म्हणजे ते कोंबड्यांनाच द्यायला चालणार नाही. पहिली गोष्ट काहीतरी फायदा झाला पाहिजे ना त्याचा.
पहिलं हिरा बाटली का या औषध टाकलं पहिले आपले 3-3 दिवस आहे. नंतर मग ढवळ्या बाटली लागत ते हिरव्या बाटली.
हां, हे जे कॅल्गोफॉस आहे ना, आपल्याला एक 15 दिवसात 3 दिवस करायचं, म्हणजे महिन्याभरात 6 दिवसाचा कोर्स होतो त्याचा. आणि पक्षी लवकर अंड्यावर येण्यासाठी मदत करेल. हे मल्टी मिनरल्स आहे ना, कॅल्शियम फॉस्फरस सगळ्यात जास्त आहे, त्याच्याबरोबर बाकी इटरल मिनरल्स पण आहे त्याच्यामध्ये. कॅल्गोफॉसमुळे पक्षी लंगडे होत नाही, पक्ष्यांची शायनिंग वाढते, अंडी ब्रेकेजेस होत नाही, खूप काही फायदे मित्रांनो.
औषध समजा ह्या औषधाबरोबर त्या पुड्याबरोबर सारेवर टाकलं जमत असेल नाही
जमतं. लिक्झेनची पुडी टाकतो ना त्यावेळेस नाही टाकायचे.
असं?
हे पाणी शुद्धीकरण आहे ना, ते अँटीबायोटिक देतो त्यावेळेला नाही टाकायचं.
हा हा
अँटीबायोटिक कधी कोऱ्या पाण्यात द्यायचं.
करू.
आता बघा, एवढं चांगल्या क्वालिटीचं सगळ्या काही गोष्टी आहे.
दररोज आम्ही झाडून काढतो त्याला,
कंपाऊंड आहे, झाडून काढणं ठीक आहे, झाडतात, पण झाडायची आवश्यकता नाही याला.
औषध मारतो.
याच्यामध्ये ना आपल्याला भुसा टाकायचा, तांदळाचा भुसा येतो.
हम्म. हम्म.
कुणी जे ब्रॉयलर पोल्ट्री फार्मर आहेत ना त्यांच्याकडे जा, त्यांना म्हणा आम्हाला एक 5-10 बॅगा द्या.
इथं हे भांडे आहे याच्यात, हे भांडे बाहेर टाकलं का उरालं, ते भांडे पालथे करू राहिले, म्हणून आम्ही डायरेक्ट खुलं पाणी ठेवलं.
हो.
याच्यात ते बारीक पिल्लाचे भांडे आहे ना.
नाही, बारीक पिलाचे भांडे चालणारच नाही आता आपल्याला. ते RDP लावतात ना तुम्ही व्हाईट ह्या प्रकारचे.
हा हा, हे अलीकडचं दिसतंय ते.
हां, हे जे आहे ना, हे आजारी पक्ष्यांसाठी वगैरे तुम्ही याच्यामध्ये ठेवा आरामशीर.
हं,
आणि तेही पाणी एक 2-3 तासातून बदलत राहा, चेंज करत राहा, म्हणजे घाण पडते, त्यांची विष्ठा पडते.
हं, हा.
आणि जे खाली जो सगळा पसारा झाला आहे त्यांच्या विष्ठेचा, ड्रॉपिंगचा, तो हा झाडून काढण्यात मजा नाही आहे.
हम्म,
याच्यामुळे बघा आतमध्ये आला की लगेच स्मेल येतोय. पक्षी जे आहे पातळ विष्ठा करतात हे ना, वेगवेगळ्या कलरचे दिसते, इन्फेक्शन असतं.
हम्म, हम्म, हम्म,
भुसा टाकल्यामुळे काय होतं, तो भुसा हलवता येतो दररोजच्या दररोज, रॅकिंग म्हणतो आपण त्याला. आणि त्याच्यात मिक्स झालं की यांची विष्ठा पण सुकते आणि वास जो आहे तो वास येणार नाही.
हम्म, हम्म,
व्यवस्थित आहे शेड, व्यवस्थित बांधलेलं आहे तुम्ही पक्ष्यांच्या हिशोबाने, ठीक आहे.
हम्म.
पण
असं पाहिजे नव्हतं का? असंच चांगलं आहे.
ठीक आहे ना, हरकत नाही. आता हे दक्षिण उत्तर आहे ना तुमची दिशा.
हा हा,
आता जागे अभावी बांधला आपण, पण मग पूर्व पश्चिम शेड पाहिजे.
आपल्याला काही नाही, तसं बी चालत होतं, जागेचं काही अडचण नव्हती इथं. पण आपल्याला ते ही कोंबडी गावरान हिचे हे चालले बा पख वरचे असे,
बरोबर.
त्याचं काय कारण? हे कोंबडे उडते म्हणून काय काय कोंबडे जास्त आहे मग समजा याच्यात.
कोंबड्यामुळे होतं ते. हा, ते मेटिंग करतात ना, त्यामुळे ते पंख जातात.
हम्म. नाही नाही, या गावरान कोंबड्या ते बसल्यानंतर असे उकरेले म्हणे करते थोडी. हे मोठले आहे का, हे हे अलग जातीची, हे नाही करीत.
हो हो.
हे लाल आहे का, हे एवढे उडत नाही, पण हे हे जास्त.
बरं, आपल्याकडे काय झालं, सगळे दोन्ही तिन्ही ब्रीड एकत्र मिक्स झाले ना.
हम्म.
आणि तुम्हाला जर पुढे भविष्यामध्ये व्यवस्थित अंडी घ्यायची असतील किंवा पिलं घ्यायची असेल एका जातीचे, तर मग ते वेगवेगळ्या कंपार्टमेंटमध्ये ठेवायला पाहिजे, है ना.
हम्म.
बऱ्याच ठिकाणी, तुमच्या बाबतीतच नाही, बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीनं पाण्याचं मॅनेजमेंट केलं जात आहे. हे बघा, इथं ड्रम ठेवलेला तर तो तिथे आहे ना. आणि हे जे पाणी आहे, आता याच्यात औषध टाकलं असेल ना तुम्ही, पण मग आता औषध टाकलं, पाण्याची क्वालिटी बघा कशी आहे आणि त्याचा pH बघा, फक्त pHच आपल्याला सांगून जात आहे.
हा टाकेल याच्यात.
8.8चा pH आहे आणि पोल्ट्रीमध्ये pHचं स्टँडर्ड आता आलं आहे 6 वरती, 6चा pH पाहिजे, 6.5 पर्यंत चालेल. हा pH आहे 8.7, 8.6, 8.5 पर्यंत येऊ शकतो समजा थोडं स्टेबल केलं तर, पण फारच खतरनाक आहे. याच्यामुळे काय होत आहे, अजून आजार. ते तर झालं pHचं, पण घाण बघा ना किती याच्यामध्ये.
ती पायाची त्यांच्या याच्यावर उभं राहते ना वर.
पायाचीच आहे, पण माती आहे, त्यांची विष्ठा आहे, घाण आहे, मटेरियल आहे ना.
मग ते माती, पायाची माती, पायाची माती का ती हा आता मग ते मी काय सांगतो, ते आता धुवून काढलं ना आपण, टाकलं ना 10 मिनिटात तसंच करते ते.
हे बघा ना. काय करा, भांड्याचे आपले जे पाण्याचे भांडे आहे ना ते लावा व्यवस्थित.
हा हा.
हे बिलकुल चालणार नाही असं. त्याच्यामुळे आता पक्षी चांगला आहे, पण भविष्यात त्यांना अडचणी येतील. हे जे खाद्याचं भांडं आहे लावलेलं इकडे साईडला, असे शेडच्या आतमध्ये पण लावून द्यायचे, दोन साईडला दोन लाईन टाकायच्या आणि खाद्याचं पाण्याचं खाद्याचं भांडंचं एकाआड एक एकाआड एक असं भांडं लावा.
हम्म. हम्म.
आणि बाहेर पण जेव्हा मोकळे सोडतात ना तर जागोजागी तुम्ही पाण्याचे भांडे लावा. हे जे आहे ना, हे बघा त्याच्यामध्ये उतरलाय पक्षी, त्याच्यामध्ये उतरलाय आणि मग तो पाणी पितो.
हम्म. ते पायाच्या त्या घाण होते.
काही उपयोग होत नाही एवढं महागाचं औषध आपण पाण्यात टाकू ना. हे असं पाणी पिले ना तर अजून त्याचे आजार वाढण्याची शक्यता जास्त.
हम्म. हे बघ, हे बघ, यांच्या ह्या ह्या कोंबडी का हिला झालेलं आहे फक्त. हे बघ.
हे जे फुंगशे आहे ना, हे पॉक्स म्हणतात त्याला.
हा हा
आपण जसं चेहऱ्यावरती मोस वगैरे येतो ना त्या टाईपचं आहे.
हा. हा तर मग असं झालं का नंतर याच्या याच्या डोळ्याला येते ही फुंशी.
हे असे हो हो, डोळ्याला म्हणजे हे बघा डोळ्याच्या खाली पण आलेलं आहे इथे.
हे हा हा. मग हे डोळा लगेच लाल होतो आणि लगेच बंद करून घेते ती लगेच.
जिथे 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 त्वचेचा भाग आहे ना, स्किन म्हणतो, तिथे असे फुंगशे येतात.
हम्म. हम्म.
असे पक्षी वेगळे करा, त्यांना आपण एक अँटीबायोटिक स्प्रे आणि पाण्यातून देऊ. आणि जे स्प्रे तर सगळ्या पक्ष्यांवर करतात ना आतमध्ये टाकल्यानंतर.
हम्म. हे बाई, हिच्या हिच्या तोंडाला झालेलं आहे आता, हे तोंडाला त्याला मग ही गुंगल्या जाते नंतर 2-3 दिवस फ्रेश राहते ही आता.
हो ना, हो ना, हो हो.
आणि नंतर 2-3 दिवसानंतर ही गुंगल्या जाते. असे उरायले बघ. एक कोंबडा आहे का तो पाहिला मी सकाळी, ह्यो आहे काय कोणती कोंबडा, याचा एक एक डोळा लगेच आली कोण हे झालेला होता.
आता हे बघा, आता हा जो पाईप आहे याला जर काढलं ना, उचकवलं ना, इथं कोंबडी येऊन तिथून काहीतरी टिपेल, म्हणजे तिथे वाळे, आळे, मुंग्या, किडे तयार होतात.
हम्म. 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 ते इथं सध्या म्हणजे पाणी येतं ना, कोरडं होतं ना ते, त्याच्यामुळे काही नाही, इथं एवढे घाण नाही ना.
तर मित्रांनो चला नमस्कार, बाय बाय. फार्मर मित्र आता सोडताय आपल्या कार जवळ, कारण आपली कार आतमध्ये येत नव्हती, छोटासा रस्ता आहे. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.
म्हणजे आता हे मी जे आलो ते चुकीच्या रस्त्याने आलो थोडं.
नाही नाही, रस्ता ते बी आहे, पण ते मधलं ते रस्ता थोडा घाण नाही का तिथे ते नाल्या बिल्या. असं काही नाही, इकडे लगे आपला टापूटाप रस्ता आहे. या छोट्या गाड्याला कसं आहे, रस्ता चांगला लागतो.
बर.
आपल्याकडे पिकअप होती, ते रोडचं काम चालू होतं ना, आपण स्वतः चालत होती. ट्रॅक्टर आहे, पिकअप होती, सारं आहे आमच्याकडे. आज सध्या बी आहे सर आहे.
बरोबर. हा, मग आता आपली गाडी साठी रस्ता चांगला आहे हा,
लहान आहे बंधूकडे आपल्या. हा, इकडचा गावाकडचा.
हिरापूर मार्गे.
हा.
चालेल मग, चला.